काँग्रेसमधल्या वादावरती, अंतर्गत गटबाजीवरती मुंबईमध्ये पूर्णविराम द्यायचा प्रयत्न झालेला असला तरी अहमदनगरमध्ये मात्र पुन्हा एकदा वाद उफाळून आलेला आहे. विखे आणि Thorat यांच्यामध्ये हा वाद दिसून आलाय. जोर्वे जिल्हा परिषद गटात बाळासाहेब थोरात यांनी उघडपणे शेतकरी विकास मंडळ स्थापन करून काँग्रेसलाच आव्हान दिलंय. त्यामुळे अनुसूचित जमातींसाठी राखीव असलेल्या या गटात राधाकृष्ण विखे पाटील विरुद्ध बाळासाहेब थोरात असाच सामना रंगेल. जोर्वे गावात झालेल्या सभेत राधाकृष्ण विखे पाटील यांनी बाळासाहेब थोरात यांच्यावर टीका केली. काँग्रेस विरोधात उमेदवार उभे करायचे आणि मलाच जबाबदारी शिकवायची का, असा प्रश्न विखेंनी Thorat यांना विचारलाय.
आदरणीय सोनिया गांधींनी, आदरणीय राहुल गांधींनी जबाबदारी माझ्यावर जी दिलेली आहे ती प्रामाणिकपणे पार पाडण्याचा मी प्रयत्न करतोय. तुम्ही काय करता सांगा, हे लोकांना कळू द्या. काँग्रेसच्या विरोधात काम करायचं, अपक्ष लोक उभे करायचे आणि आम्हाला तंत्रज्ञान शिकवायचं आम्ही काय करतोय ते. हे माझे मतदारसंघातली गाव आहे, ही मतदारसंघात या ठिकाणी मी काम करतोय, तर तुम्ही अस्वस्थ का होता? तुमचं नेमके दुःख कुठे आम्हाला समजू द्या ना.